एकदा तरी आपल्या आयुष्यात असे होते की ज्या व्यक्तीला आपण सर्वात जास्त जीव लावतो, ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त विश्वास ठेवतो, ज्या व्यक्तीवर आपण सर्वात जास्त प्रेम करतो, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते, तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते, तीच व्यक्ती आपल्यापासून दुरावते. ज्या ज्या व्यक्तींना आपण मान सन्मान देतो तीच लोक आपल्याला अपमानित करतात. मग तो आपला पती असेल, आपली पत्नी असेल किंवा घरातील कुठलाही व्यक्ती असेल. बऱ्याच वेळा समाजात फिरत असताना किंमत मिळत नाही. लोक हसतात, लोक सतत नावं ठेवतात, लोक सतत घालून पाडून बोलत असतात, कामाच्या ठिकाणी सतत अपमान करतात. नोकरी करत असाल तर सतत तिथे आपल्याला बॉसचं ऐकावं लागतं. व्यवसाय करत असाल तर तिथे देखील तुम्हाला चार शब्द अपमानित करतील असे बाजूच्या लोकांकडून सहन करावे लागतात. बऱ्याच वेळा घरामध्ये आपण जेव्हा वावरत असतो, घरात फिरत असतो, तेव्हा त्याच घरात किंमत दिली जात नाही. कधी सासू त्रास देते, कधी सून त्रास देते, कधी पती सतत घालून पाडून बोलतो, तर बऱ्याच वेळा पत्नी रागराग करते. तुटलेली नाती, बिघडलेले संबंध दूर करण्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये मी एक अत्यंत प्रभावी उपाय घेऊन आलेले आहे. या दोन वस्तू तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत. जशा ह्या दोन वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात कराल, तुमच्याकडे असणारी अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती हा तुमच्याकडे वश होत जाईल. ज्या ज्या लोकांनी अपमान केला होता, ज्या ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता, ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येत जाईल. नोकरी मिळत नसेल तर नोकरी लागेल, इंटरव्ह्यू दिला असेल तर तिथे सिलेक्शन होईल, सासू नीट वागत नसेल तर ती नीट वागायला लागेल, पती पत्नीचं काही बिघडलं असेल तर तेही नीट होईल. बघा, असं कुणीच नसेल की ज्याच्या आयुष्यात सर्व काही चांगलं असेल. बऱ्याच वेळा, अगदी बऱ्याच वेळा आपल्याला आयुष्यात खूप गोष्टी सहन कराव्या लागतात. आपण सगळ्या गोष्टी सहन करू शकतो, पण आपल्यापासून दुरावलेल्या व्यक्ती, म्हणजे आपण ज्याला जीव लावलेला आहे किंवा आपण ज्या व्यक्तीवर खूप प्रेम केलेलं आहे त्या व्यक्तीचं दुरावणं, त्या व्यक्तीचं लांब जाणं, त्या व्यक्तीचं विचित्र वागणं किंवा त्या व्यक्तीने आपल्याशी परक्यासारखी वा-, परक्यासारखं वागणं हे आपल्याला कधीच सहन होत नाही. पण अशी एकतरी व्यक्ती असतेच असते की जी आपल्याशी अशी वागत असते. अशी कुठलीही व्यक्ती तुमच्या आयुष्यात जर असेल, असं कुठलंही नातं जर तुमचं झालं असेल तर त्या व्यक्तीला दूर, म्हणजे त्या व्यक्ती, तो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, त्या दूर गेलेल्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, पुन्हा ते प्रेम होण्यासाठी किंवा पुन्हा त्या व्यक्तीशी ते संबंध जोडण्यासाठी मी आज खूप महत्त्वाची रेमेडीज घेऊन आलेली आहे. कारण बऱ्याच वेळा अगदी खूप कमेंट्स, पर्सनली मेसेजेस आणि बऱ्याच माझ्या ताईंचे मी फोनसुद्धा घेतलेले आहेत आणि त्या असंख्य फोनमध्ये मी एकच समस्या ऐकलेली आहे आणि त्यामुळे आजचा व्हिडिओ हा त्या सगळ्यांसाठी खास आहे.
आता ही रेमडीज किंवा हा उपाय आपल्याला कुठल्याही गुरुवारी करायचा आहे, कुठलाही गुरुवार. आता काल गुरुवार झालाय, आज हा व्हिडिओ बघताय तर पुढच्या गुरुवारची वाट बघा आणि पुढच्या गुरुवारी हा उपाय करा. उपाय सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात केला तरी चालेल. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे गुलाबजल, गुलाबजल आणि थोडंसं गुलाब अत्तर. एक बॉटलभर गुलाबजल ना दहा रुपयाला बॉटल मिळते आणि गुलाबाचं अत्तर कुठल्याही मार्केटमध्ये सहज मिळते. आणि त्याच्यासोबत घ्यायची आहे काचेची बॉटल, झाकणवाली काचेची बॉटल. आता ही बॉटल देखील तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहज मिळून जाईल. आता बघा, हा जो उपाय आहे हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला स्वच्छ स्नान म्हणजे अंघोळ करायची आहे, देवघरात दिवा लावायचा आहे, घरातील वातावरण सुगंधी करायचं आहे, पूर्ण पवित्र म्हणजे घरामध्ये अगरबत्ती, उदबत्ती, धूप वगैरे लावा आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. सगळ्यात पहिले हा उपाय करण्यासाठी आपल्याला आपल्या देवघराच्या समोर किंवा घरातील उत्तर दिशेला बसायचं आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी माझ्याकडे असणारी ही एक बॉटल घेतलेली आहे. ही काचेची बॉटल आहे, ठीक आहे. तुम्हाला अशी प्लेन रिकामी काचेची बॉटल घ्यायची आहे. ॲक्च्युली माझ्याकडे असणारी बॉटल थोडी वेगळी आहे, तुम्ही अशीच काचेची बॉटल घेतली तरी चालेल, पण ती रिकामी असावी, कुठेही दहा पंधरा रुपयाला मिळून जाईल. आता सगळ्यात पहिले काय करायचं तर या बॉटलमध्ये तुम्हाला गुलाबजल, गुलाब पाणी जे आहे हे गुलाब पाणी भरायचं आहे. अगदी फूल नाही भरायचं, इतकं अर्ध भरलं तरीही चालेल. आता अर्ध गुलाब पाणी भरल्यानंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये गुलाबाचं अत्तर घालायचं आहे. गुलाब पाणी आणि गुलाबाचं अत्तर दोनही गोष्टी काचेच्या या बॉटलमध्ये तुम्हाला मिक्स करायच्या आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर लाल रंगाचा एक कागद घ्यायचा आहे आणि त्या लाल रंगाच्या कागदावर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला मोहित करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याजवळ खेचायचं आहे. तुमची सासू असेल तर सासूचं लिहा, पती असेल पतीचं लिहा, पत्नी असेल पत्नीचं लिहा, आई, बहीण, नवरा, प्रियकर, प्रेयसी, जे कोणी असेल त्या व्यक्तीचं ते लाल कागदावरती नाव लिहायचं आणि त्यानंतर त्या लाल कागदाची घडी करायची आणि त्यानंतर ही घडी आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची. ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. ओम ह्रीम श्रीम सुजाता वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम कोमल वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम राहुल वश वश स्वाहा, ओम ह्रीम श्रीम यतीन वश वश स्वाहा. ज्याचं कुणाचं नाव घ्यायचं आहे, ज्या व्यक्तीला जवळ आणायचं आहे त्या व्यक्तीचं फक्त नाव घ्यायचं. एक्कावन्न वेळा हा मंत्र त्या कागदावरती अभिमंत्रित करून म्हणायचा आणि त्याच्यानंतर तो जो कागद आहे त्या कागदाची घडी घालून तो कागद या बॉटलमध्ये घालायचा, ठीक आहे. तो कागद याच्यामध्ये घातला की त्याच्यानंतर या बॉटलचं झाकण लावायचं आहे.
व्यवस्थित असं पॅक करून त्या बॉटलचं तुम्हाला असं झाकण लावून घ्यायचं आहे. आता ही तयार केलेली जी बॉटल आहे ही तयार केलेली बॉटल तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. तुम्ही खिशात ठेवू शकता, तुम्ही बॅगेत ठेवू शकता, तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता किंवा घरामध्येच असाल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये पवित्र जागा जी असेल, म्हणजे पवित्र किंवा जिथे कुणीही हात लावणार नाही अशी जागा असेल, तुमचं कपाट असेल, एखादी छान ट्रॉली असेल, कुठेही पण स्वच्छ ठिकाणी तुम्हाला ही जी बॉटल आहे ही ठेवून द्यायची आहे. ठीक आहे. आता गुरुवारी हा उपाय केला, ही बॉटल त्या ठिकाणी ठेवली. शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, उठल्यानंतर काय करायचं, ह्या बॉटलचं झाकण थोडंसं ओपन करायचं, यामध्ये मिक्स असणारं गुलाब जल आणि गुलाब अत्तर थोडं आपल्या आंघोळीच्या पाण्यात घालायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं. संपूर्ण स्नान करत असताना ओम ह्रीम क्लीम सागर वश वश स्वाहा, ओम ह्रीम क्लीम राहुल वश वश स्वाहा पूर्ण स्नान कर-, करत असताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, त्या व्यक्तीचं मध्ये नाव घ्यायचं आहे आणि स्नान करायचं, म्हणजे पूर्ण स्नान तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर ही बॉटल जी आहे ही पुन्हा तुम्ही तुमच्यासोबत किंवा ज्या ठिकाणी ठेवली आहे त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. सलग अकरा दिवस, सलग अकरा दिवस ही बॉटल सोबत बाळगायची आहे. सलग अकरा दिवस या बॉटलमधील जे तीर्थ पाणी आहे हे आंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे आणि आंघोळ करत असताना त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. सोबत सांगितलेला मंत्रही म्हणायचा आहे. अकरा दिवसानंतर काय करायचं, रिकामी असणारी बॉटल जी आहे ती तिथून काढा. रियूज करायची असेल तर यूज करा, फेकून द्यायची असेल फेकून द्या, तुम्हाला कुठल्याही दुसऱ्या गोष्टीसाठी वापरायची असेल तर वापरा. अकरा दिवसांच्या आत तुम्हाला याचा पुरेपूर अनुभव येईल. लांब गेलेली प्रत्येक व्यक्ती जवळ येईल, लोक मान सन्मान देतील, लोक तुम्हाला किंमत देतील. ज्या ज्या लोकांनी विश्वासघात केला होता ती सर्व लोक तुमच्या मागे पुढे फिरतील. आता अकरा दिवसच ही रेमडी करायची आहे. अकरा दिवसात पन्नास टक्के काम झालंय, वीस टक्के काम झालंय, चाळीस टक्के काम झालंय, ताई आम्हाला अनुभव आलाय पण पूर्ण नाही, अर्धा अनुभव आलाय. अकरा दिवसानंतर एक आठवड्याचा गॅप घ्या किंवा एक चार पाच दिवस जाऊ द्या. त्यानंतर पुन्हा काय करा, पुन्हा हीच काचेची बॉटल घ्या, यामध्ये पुन्हा गुलाबजल, पुन्हा यामध्ये थोडंसं अत्तर घाला आणि पुन्हा यामध्ये त्या व्यक्तीचं नाव लिहून अभिमंत्रित करून पुन्हा पुढचे अकरा दिवस सेम हा उपाय करा. जर तुम्ही एक महिन्यामध्ये दोन वेळा अकरा अकरा दिवसात जर हा उपाय केला, शंभर टक्के खात्रीने सांगते, कितीही लांब गेलेलं, कितीही रुसलेलं तुमचं रिलेशन हे शंभर टक्के तुमच्या बाजूने येईल. गुलाबजल आणि गुलाब अत्तर सगळ्यांनाच माहिती असेल की या दोनही गोष्टी ज्या आहेत त्या वशीकरणासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील व्यक्तीला आपल्याकडे खेचण्यासाठी या दोनही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात.
जशा या दोन गोष्टी अभिमंत्रित करून तुम्ही त्या सोबत ठेवाल, त्या पाण्याने स्नान कराल, मंत्रस्तोत्र म्हणाल, शंभर टक्के हा उपाय तुम्हाला लाभ देईल. या गुलाबजलाचं आणि गुलाब पाण्याचं जे काम आहे ते तुमच्या आयुष्यात शंभर टक्के घडून जाईल आणि जो लांब गेलेला व्यक्ती आहे तो तुमच्या जवळ येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.